मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन आणि सायली गाडीमधून घरी निघालेले असतात. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते, माझा तर यावर विश्वासच बसत नाही. अहो, ही केवढी मोठी गोष्ट आहे. विलासच्या मृत्यूनंतर काही वेळाने त्याच्या फोनवर मेसेज गेलाय पोलिसांना. त्यावर अर्जुन सायलीला म्हणतो, तेच कुठल्याही केसमध्ये शंभर टक्के गोष्टी कधीच समोर येत नाहीत. आपण जितकं हार्डवर्क करू तितक्या सहज होत जातात. त्यावर सायली अर्जुनला म्हणते, हे पण तर तुमच्याच मेहनतीचेच तर फळ आहे. त्यावर अर्जुन म्हणतो, शिवाय आपली बाजू खरी आहे. दामिनी देशमुखला जे करायचं आहे ते करू द्या, पण जिंकणार आपणच आहे. आता इकडे विमल अश्विनला म्हणत असते, अश्विन दादा तुम्ही एक कॉल करून बघा ना प्रियाला. मग अश्विन हो म्हणतो आणि लगेच प्रियाला कॉल करतो. तर प्रिया कॉल उचलत नाही असे अश्विन कल्पनाला आणि विमलला सांगतो व म्हणतो, एरवी ठीक होतं ग मम्मा, पण हल्ली ना तिची तब्येत ठीक नाही. तिला उन्हामुळे कधी कधी चक्कर येतात, कधी कधी मळमळल्यासारखं होतं, म्हणून मला जरा टेन्शन येतंय ग. मग कल्पना अश्विनला म्हणते, हो ना रे, नाही म्हणजे ती कुठे आहे हे आपल्याला कळायलाच हवं ना. हल्ली ती इतकी बेजबाबदारपणा का करते? मग अश्विन पुन्हा एकदा प्रियाला कॉल लावतो तरी ती उचलत नाही. मग अश्विन म्हणतो, फोन का उचलत नाही? कोणी इतक्यांदा फोन करतंय तर एकदा फोन बघावा ना, कुठे गेली असेल ही? मग कल्पना हात जोडून म्हणते, देवी आई तन्वी सुखरूप असू द्या. आता इकडे त्यांनी दाखवलंय तन्वी आणि महिपत हे दामिनीच्या ऑफिसमधून बाहेर आलेले असतात. महिपत तन्वीला म्हणत असतो, हे बघ, याच्या पुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर देशमुख बाईंनी तुला बोलवलं आणि तू जेवत असशील तर लगेच उठायचं, तिच्या ऑफिसला जायचं आणि तिथे जाऊन हात धुवायचे आणि तिने विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची खरी खरी उत्तरे द्यायची, कळलं का? तुझ्यामुळे जर साक्षी अडचणीत आली तर मग बघ. हा भाग हा. मग प्रिया म्हणते, महिपतला म्हणते, आता मी पूर्ण कोऑपरेट करते ना, मग कशाला उगाच धमक्या देताय मला? मी त्या दामिनीला सगळं खरं खरं सांगितलंय, ते माझ्यावर शेकायला नको म्हणजे झालं. त्यावर महिपत प्रियाला म्हणतो, तुझ्यावर एकच गोष्ट शेकू शकते, ते म्हणजे तुझा माज. त्याची सुनावणी करायची आणि ती सुनावणी भिंतीवर टांगून ठेवायची. मग प्रिया महिपतला म्हणते, मी माज करत नाही, तुम्ही उठसूट कधीही मला कॉल करता, कधीही म्हणता उठ आणि ये निघून. हे सगळं मी कसं मॅनेज करू? अहो ते दोघे मूर्ख आहेत ना, ते सतत माझ्या मागे पुढे करत असतात. त्यात ती अतिहुशार सायली, ती तर माझ्या मागावरच आहे. या सगळ्यांपासून लपवून मी हे कसं करायचं? मग महिपत प्रियाला म्हणतो, भारी प्रश्न पडतात ग तुला, पण जास्त शायनिंग नाही मारायची. आम्ही सांगू ते करायचं, कळलं का? करायचं म्हणजे करायचं. आता इकडे अर्जुन आणि सायली गाडीमधून येत असताना सायली अर्जुनला म्हणते, थांबा थांबा. सगळं अर्जुनसाठी गाडी थांबवतो आणि म्हणतो, काय झालं? मग सायली बोट करून म्हणते, तिथे कोण आहे बघा, महिपत आणि त्याच्याबरोबर प्रिया. मग अर्जुन सायलीला म्हणतो, हे दोघे इथे काय करतायत, तेही दामिनी देशमुखच्या ऑफिसच्या बाहेर? किती नीच आहे ही मुलगी. महिपतला ओपनने भेटते. आपल्याला एका अर्थाने बरंच झालं, प्रिया महिपत सोबत आहे हे आपल्याला आधीच माहिती होतं आणि आज त्याचा पुरावा सुद्धा सापडला. मग सायली अर्जुनला म्हणते, आता प्रिया म्हणूनच शकणार नाही की मी महिपतच्या संपर्कात नाही म्हणून. मी आता जाऊन तिला जाब विचारते. मग अर्जुन सायलीला म्हणतो, नाही नाही, आता काही करू नका तुम्ही. मग सायली अर्जुनला म्हणते, म्हणजे तिला असंच सोडून द्यायचं? मग अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, पण तुम्ही आता तिला विचारायला जाईल ना तेव्हा ती नेहमीसारखं खोटं बोलेल आणि निसटून जाईल. असं म्हणून आता अर्जुन त्याच्याजवळ असलेला आता फोन काढतो आणि त्यामध्ये प्रिया आणि महिपतचे सोबतचे चार पाच फोटो काढतो आणि म्हणतो, आता हे पुरावे सगळ्यांना दिसणार आहे. असे म्हणून तो आता जाऊया आपण असे म्हणतो. आता इकडे प्रिया महिपतला म्हणत असते, आता मला सांगा, मी जे काही बोलले ते त्या दामिनीच्या असिस्टंटने लिहून घेतले ना, मग मी परत येऊन काय करू? असे म्हणत असतानाच प्रियाचे लक्ष अर्जुनच्या गाडीकडे जातं आणि ती घाबरते आणि म्हणते, अर्जुनची गाडी, अर्जुनची गाडी. असं म्हणत ती तिच्या खांद्यावरील ओढणी तिच्या डोक्यावर तोंडावर घेते. मग महिपत प्रियाला म्हणतो, ए तुला काही झटके वगैरे येतात का? काय ओढणी कशाला घेतलीस तोंडावर? मग प्रिया अर्जुनची गाडी असं म्हणत त्या दामिनीच्या ऑफिसच्या गेटच्या आत जाते. आतमध्ये जाते आणि महिपतला महिपती फोन बघत असलेले नाटक करतो. मग अर्जुन आणि सायली हे दोघेही बघून न बघितल्यासारखे करतात आणि तिथून निघून जातात. मग प्रिया नंतर तिथून बाहेर येते आणि म्हणते, अर्जुनचीच गाडी होती ना, अर्जुन होता ना त्यात? मग महिपत म्हणतो, हो हो अर्जुनच होता, तू कसं ओळखलीस? मग प्रिया म्हणते, अहो माझ्या घरची गाडी आहे, ओळखणार नाही का मला?
मी तरी नशीब आपल्याला एकत्र बघितले नाही त्यांनी, नाहीतर मोठा प्रॉब्लेम झाला असता. मग महिपत म्हणतो, कुठे पण उगवतो का हा अर्जुन? मग प्रिया म्हणते, नाहीतर काय, माझ्या राशीलाच लागलाय. मरू दे हो अण्णा, मी निघते, मला घरी पोचायला हवं लवकरात लवकर. असं म्हणून प्रिया तिथून निघून जाते. त्यानंतर महिपत फोन लावतो आणि म्हणतो, ए गण्या, गाडी आण लवकर. आता इकडे त्यांनी दाखवलंय अश्विन फोन लावत असतो प्रियाला. कल्पना म्हणते, खूप वेळ झाला हो, तन्वी अजून कशी आली नाही? त्यावर अश्विन म्हणतो, बघ ना, ती कॉल पण उचलत नाही. मी तिच्या सगळ्या फ्रेंड्सना कॉल केलाय पण ती कुठेच नाही. मला ना आता टेन्शन यायला लागले. त्यावर आता प्रतापराव अश्विनला म्हणतात, ती घरी आली ना की तिला समजवत जा. तिला म्हणावं आपल्या घरी आपण कुठे जातो, कधी येणार हे सांगायची पद्धत आहे. एका मेसेजचा तर प्रश्न आहे रे, नाहीतर तो मोबाईल तुमच्या हातात असून काय उपयोग. आता इकडे अर्जुन आणि सायली घरी आलेले दाखवले. अर्जुन म्हणतो, काय झालंय, काही टेन्शन आहे का? सायली म्हणते, अश्विन भाऊजी तुम्ही तरी सांगा ना काय झाले, किती काळजीत दिसताय तुम्ही. मग त्यावर प्रतापराव म्हणतात, अगं तन्वी रविराजच्या घरून कधीच निघाली आहे, पण आता कुठे गेले काय कळत नाही आणि कॉल पण ही उचलत नाही. मग त्यावर सायली म्हणते, अहो पण ती तर अशी म्हणते. तोपर्यंत अर्जुन सायलीला डोळ्यांनी इशारा करतो व गप्प बसायला सांगतो. मग आता अर्जुन अश्विनला म्हणतो, अश्विन तुझी बायको कुठे जाते तुला सांगून जात नाही का? तुझ्याशी तरी खरं बोलते ना ती. त्यावर आता अश्विन रागा रागाने येतो आणि म्हणतो, दादा तू आता तिच्याबद्दल काही उलट सुलट बोलायला लागू नकोस. मी ऑलरेडी खूप टेन्शनमध्ये आहे. मला ना आता माझा राग कंट्रोल करता येणार नाही आणि तू प्लीज आता शांत राहा, माझी रिक्वेस्ट आहे तुला. मग आता कल्पना म्हणते, अश्विन जाऊ द्या ना, तू याच्याकडे लक्ष नको देऊ, तुला माहीत आहे ना तू कसा आहे. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.